हाय.
हॅलो.
कामात आहेस?
भयंकर. आज बटरू बाळाची आंघोळ झाली आहे ना, आता आम्ही मस्तपैकी अंग कोरड करणार, मम मम करणार आणि मग झोपून जाणार. तू का फोन केला होतास?
अगं फिल्मला जाऊया का विचारत होते.
आई ग, आज नको ग. अगं बटरू घरात एकटाच आहे.
अगं पण तू झोपणार आहे म्हणालीस ना.
हो, पण तो उठला तर, त्याला काही लागलं तर? नको, आज नको. तू एक काम कर, तू जाऊन ये आणि मग मग इथेच ये, मस्तपैकी कॉफी पिऊ, गप्पा मारू, काय?
ओके, येते. बाय.
Okay, bye. गिट्याडी गते माझे शोन लगते आले. हाय, ये ये.
हाय, काय मस्त होती फिल्म. अगं तू यायला हवं होतं.
हो, आई ग. अगं काय काय एवढं काय झालं?
काही नाही, काही नाही, काही नाही. ऐक ना, ऐक ना, ह्याला लांब ठेव ना, मी घाबरते याला.
हा, ह्याला काय घाबरतेस? केवढाच आहे.
अगं मी पण केवढीशी आहे, मला वाटते भीती त्याची.
आता तू काही नाही करणार, काही नाही.
नको ना प्लीज.
तू एक काम कर, ये इकडे, इकडे ये, इकडे ये. तू बस शांतपणे इथे. हे बघ, तो ना तुझ्या आजूबाजूला फिरेल, तुझा वास घेईल, फार फार तर थोडासा चाटेल, बाकी काही नाही करणार. हे घे बटरू, बस इथे. हा, तू मावशीचे लाड कर, मी तोपर्यंत पटकन कॉफी करून आणते.
अगं नको ना,
हा, बसा बसा, मस्त गप्पा मारा.
तू कॉफी करताना या. आजकाल सगळीकडे पोल्युशन आहे ग.
हम्म
बापरे, मॉर्निंग वॉकला सुद्धा मास्क घालून जावं लागतंय. ज्याला बघावं त्याला सर्दी खोकला, कन्स्ट्रक्शनच एवढी चालू आहेत.
हम्म हम्म.
डॉक्टर्स तर म्हणतात सगळं ॲलर्जिक आहे. आईंना परवा एवढा,
अगं परवा बटरूला तुला माहितीये काय झालं? खूप खाजवायला लागला ग. त्याला ना पोळी खूप आवडते.
ऐक ना, मी डॉक्टरांकडे आईंना घेऊन गेले होते ना.
मी पण मग बटरूला डॉक्टरांकडे शेवटी घेऊन गेले, कारण अगं काय झालं, तो थांबेच ना. म्हणजे त्याला ना पोळी खूप आवडते आणि साजूक तूप लावलेली बरं का, साधं काही चालत नाही आम्हाला, आम्ही म्हणजे एकदम राजे होत ना. <laughs> मग मी त्याला तशी दिली आणि मग नंतर बिचारा खूप खाजवत बसला. एक मिनिट. हा हा बोल. हो, पालकाचे पराठे कर. आणि बटरू काय करतोय? दाखव मला, व्हिडिओ कॉल कर, दाखव. हा, अगं झोपलं ग ते सोनं माझं. एकदा पांघरून घाल की त्याला. नाही नाही, ते मलमलचं आहे ना आपल्याकडे, ते घाल. हा, आणि जरा थोपट बरं, हात फिरव अंगावर ना त्याच्या हळूच.
मुग्धा लवकर ये ग, भूक लागलीये.
तू याला का घेऊन आलीयस?
आपण ह्याला पण घेऊन जाऊया, पेट फ्रेंडली रेस्टॉरंट मध्ये जाऊ ना.
अगं पण आपण दोघी गप्पा मारत बसणार होतो ना.
हा, मग त्या मारूच आपण, पण याला पण घेऊन जाऊ आपल्या शाखलेच्या पोटक्याला. अगं टळी ग ते, एक दिवस जरा त्यालाही मजा. चल ना, चल ना जाऊ ना, चल ना जाऊ ना.
हाय.
हाय.
दे ना, दे ना. अगं किती गोड आहे बघ सरडा, माझं गोड बाळ आहे ते. घे घे.
रुजुता, मला त्याची भीती वाटते, ते लांब कर.
का काही नाही करणार ते, फक्त चाटेल तुला. घे.
चल, चल, काहीतरी काय, लांब कर.
खोटा आहे हा. त्या खोट्या सरड्याला एवढी घाबरतेस तू. तुझा Butterscotch खरा आहे आणि तो कितीही गोड गोंडस असला तरी मला भीती वाटते त्याची. तुला जशी सरडा, पाल, मगर, वाघ, सिंह यांची भीती वाटत असेल ना, तशी मला कुत्र्याची भीती वाटते. मी तुझं प्राणीप्रेम ऍक्सेप्ट केलंय, तू माझी भीती का ऍक्सेप्ट करत नाहीयेस?
पण प्राणी किती छान असतात.
मी कुठे नाही म्हणतेय, मी त्यांना त्रास देत नाही, मी त्यांच्या वाटेलाही जात नाही. पण प्राणी छान असतात म्हणून त्यांनी माझ्या अंगाखांद्यावर खेळावं असं नाही वाटत मला. हे बघ, ते तुझं गोड गोंडस बाळ आहे, मान्य आहे, पण तसंच मला वाटलं पाहिजे असं नाही ना. इथून पुढे मी जर तुझ्या घरी यायला हवी असेल तर तू त्याला माझ्यापासून लांब ठेव प्लीज. आपण जर दोघी बाहेर जाणार असू तर त्याला घेऊन नाही यायचं. हा, ज्यांना आवडत असेल त्यांच्याबरोबर घेऊन जा, मी कुठे नाही म्हणतेय. तू माझी मैत्रीण आहेस, Butterscotchची ऑब्सेस्ड मम्मा माझी मैत्रीण नाहीये, कळलंय? ठरव काय ते.
थांब थांब थांब, मी पण येते. मी Butterscotchला न घेता येते.
हे असं प्राणीप्रेम लादणारे तुमच्याही आयुष्यात कोणीतरी असतीलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
या व्हिडिओमधून आम्हाला प्राण्यांवर प्रेम करू नका असं काहीही म्हणायचं नाहीये. आम्ही प्राणीप्रेमी आहोत, आमच्या घरात पाळीव प्राणी आहेत. फक्त तुमच्या घरातल्या पाळीव प्राण्यांचा दुसऱ्यांना त्रास होऊ नये ह्याचा नक्की विचार करा. थोडंसं तारतम्याने वागा, एवढंच आम्हाला म्हणायचं.
भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि आमचे व्हिडिओज तुम्ही लाईक करताय त्यासाठी तुमचे खूप आभार. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye. Bye bye.